रणजित सदाशिव खैरे.
गाव सुपे.
सुपे.
तुम्ही सभापतींच्या गावाले, आप्पांचे पुतण्याचे.
हा, आप्पांचा पुतण्याचे.
अच्छा ठीक आहे. मी नवीन ह्यासाठी म्हणलं, मला वाटतं तुमचे माल जुने आलेले आहेत माझ्याकडे आणि आज या सीझनमध्ये तुम्ही नवीन आला असाल, बरोबर?
हो.
तर आता इथं आल्याच्या नंतर आज ज्यावेळेस आप्पा होती तर त्यावेळेस त्यांनी खूप मला सहकार्य केलेलं. एक डाळिंब शेतकऱ्याचा अडचणीचा भाग पाहून त्यांनी आपल्याला मदत केली. येणाऱ्या वेळोवेळी प्रशासकांनी मदत केली, सभापती संचालक मंडळी मदत करते. तुम्हाला आज इथं काही अडचणी वाटल्या किंवा ह्याच्यामध्ये जागेवर काय मागणाराचा तुम्हाला कल होता?
नाही.
ठीक आहे. आपल्याकडे तुरळक बाग आहेत त्यामुळे तिकडे गिऱ्हाईक नाही. जिथं हब असतं मालाचं त्या ठिकाणी गिऱ्हाईक हा बऱ्यापैकी जास्त येतो. आणि मी नवीन लोकांना ह्यासाठी तपासत असतो की त्यांच्या नजरेमध्ये एखादा फॉल्ट काय वाटला का. पण तुम्ही माझ्याकडे डायरेक्ट कनेक्ट झालेले, त्यामुळे तुम्ही माझ्या दृष्टिकोनातून नवीन नाही, तुम्ही माझी जुनी माणसं आहात. तुमचं नाव सांगा.
सुनील श्रीरंग शिंदे. सुनील श्रीरंग शिंदे, वेडणी, फलटण वेडणी.
गाव वेडणी. तर मला हे सांगा की आज मार्केट आपण तपासलेलं आहे आणि मार्केटमध्ये आज पहिल्यांदा माल घेऊन आलेला आहे, तर तुमचा आजचा अनुभव काय राहिला?
नाही, सर्व्हिस खूप छान आहे आणि कुठलाही काही त्रास नाही झाला. म्हणजे जे काय आल्यापासूनची सेवा आहे ना, ती खूप छान दिलेली आहे. खाली करणे किंवा रिवायटेशन करणे खूप छान केलं.
बरोबर आहे. तुमचं नाव सांगा.
संतोष तुकाराम आपदारे, विडणी फलटण.
अच्छा,
काल माल आणल्यापासून कसलाही त्रास झालेला नाही.
पण आल्यापासून तुम्हाला इथं स्वतः काय हात लावा लागला की बाबा तिथं आपण थांबल्यामुळेच ही सेवा चांगली घडली असं काय दिसलं?
नाही नाही
नाही नाही, तसं काही आढळून आलं
एखादा आमच्या इथं चुकीचा पॉईंट काय सापडला तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
कारण मी हे लाईव्ह का घेतो की शेवट तुमची माझी काय भेट झालेली नाही, मी तुमच्याशी काय चर्चा केलेली नाही. तुमच्या मनात असेल ते बाहेर काढा, तुमच्या मनात असेल ते बाहेर काढा, मला त्याच्यामध्ये दुरुस्ती करायला ही मिळेल.
बरोबर.
आता जाग्यावर काय सौद्या गिऱ्हाईक आलं ते आपल्याकडं?
नाही.
नाही नाही
ठीक आहे. ज्या ज्या भागात तुरळक बागा आहेत त्या ठिकाणी ग्राहक योग्य माल असेल तरच पोहोचतो, अन्यथा त्याच्या लेवलचा माल नसेल तर पोहोचत नाही. त्याला मार्केटला आल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. आणि मग मार्केटला आल्यानंतर मार्केट कुठलं योग्य कुठलं अयोग्य हे तपासणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही आज जरी आला असेल तरी समज तुम्ही कुणातरी ऐक्यू माहितीवाला असेल किंवा यूट्यूब चॅनलच्या माहितीवाला असेल, मग तुम्हाला कोणी शेतकरी
नाही, आमचा चुलत भाऊ आहे, त्याची बा डाळिंब.
ठीक आहे. मग बऱ्यापैकी चुलत भावाने तुम्हाला सांगितलं, तुमचं मनस्थिती इकडे तिकडे जाण्याची नाही झाली, डायरेक्ट इथं आला.
डायरेक्ट त्यांनी सांगितलं, डायरेक्ट.
ठीक ठीक, धन्यवाद. यांचे.